हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. रात्रीची गुड इव्हनिंग. मंदा लढे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, मी मित्रांनो बनवते आहे स्वयंपाक. स्वयंपाकाला आज काय आहे बघा, हे आहे मेथीचे पराठे आणि तिकडे चालले वरण आणि इथे कुठे <laughs> त्याच्या खाली आहे भात.
कुठे
वरण भात चालले. माझं स्वयंपाक बनवायचं, तर म्हटलं आता स्वयंपाक बनवा. तनिष्का आमची भूक लागली बघा.
बसली जेवायला. काय घेतलं तन्या? पराठा कशाचा आहे मम्मी पण?
तनु सांगते ना कशाचा आहे. हम्म
सॉस आहे, सॉस सॉस सॉशी.
चटणी नाही घेतली तिने.
जेवतो ना तू? भूक लागली ना म्हणून तर जेवतीये ना.
हम्म भूक लागली आहे. चला,
तर हे बघा चालू आहे इथं स्वयंपाक.
हा ना, आज जरा उशीरच झाला. उशीर काही नाही झाला, झालं कुकर वगैरे. आता का साडेनऊ पर्यंत आपल्या जेवायला बसतो आम्ही.
बघा किती छान झालेत.
हम्म हा ना,
आता ह्यात मम्मी त्रिकोणी चौकोनी वेगवेगळे पराठे करतील अजून.
नाही करणार मी, एकच आहे, एकच प्रकार.
काय ग मम्मी हो?
त्रिकोणी चौखणीला ना हे लागतं.
बघा किती छान दिसत आहे आणि फुगता पण आहे बरं का मित्रांनो, असं नाही की फुगत नाही.
रात्रीच्या सव्वा नऊला बघा कचऱ्याची गाडी आली.
आवाज येतच असेल मित्रांनो तुम्हाला कचऱ्याचा भोंगा,
हा, तुमच्या <laughs> तुमच्याकडे येते का? रात्री येते का सकाळी येते का घंटा गाडी कधी येते?
घंटा गाडी.
दुपारी येते का?
आमच्याकडे आता twenty four by seven service चालू झाली.
नाही नाही, आता सध्या दोन चार दिवस झाले ते रात्रीची यायला लागली. काय माहिती का बरं, पण रात्री कचरा टाकत नाही आम्ही, तर देतच नाही मित्रांनो कचरा.
पैसे लय घेतात.
हा, मग छान नाही थंड.
बघा तनिष्का जेवतीये,
आज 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 पराठेच खाणार, आज वरण भात खाणार नाही ती.
तिला आवडला पराठा आहे ना तनू?
आज वरण भाताला हात नाही लावणार ती.
तर तनिष्का जेवतीये मित्रांनो. मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. कर मम्मी तू स्वयंपाक.
हा हा मी.